नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्याचे बाबा झोपलेले असतात. आता मात्र त्यांना झोपातही सारखं सारखं कसे मीराचे बाबा ट्रेनखाली आले हे सगळं काही आठवत असतं. ते जीव तोडून त्यांना म्हणत असतात, बाजूला हो बाबा मरशील. पण मात्र काही न ऐकता सत्याच्या बाबाचा रेल्वेखाली ॲक्सिडेंट झालेला असतो. आता मात्र झोपेत हे सगळं आठवल्यानंतर लगेच सुधाकर टचकून उठतो आणि आता इथे बाहेर हॉलमध्ये येऊन बसतो. त्याच वेळेस आता सत्या पाण्याची बॉटल घेण्यासाठी किचनमध्ये आलेलं असताना लगेच त्याला आपला बाप असं बसलेला बघताना सत्या आता लगेच आपल्या बापाकडे बघू लागतो आणि त्यालाही खूप वाईट वाटतं, कारण त्याच्या बाबांची अवस्था खूपच वाईट झालेली असते. तर इकडे आता मीराच्या घरी मीराची आई, मधू सर्वजण खूपच रडत असतात. पण मात्र मीरा आता स्वतः डोळे पुसून खंबीरपणे सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इथे मीरा वरण भाताचं ताट घेऊन येते आणि आपल्या आईला भरवत असते. आता मात्र मीराला लगेच आपल्या बाबांचे सर्व काही क्षण आठवू लागतात. एकदा असंच वरण भात केल्यानंतर बाबांनी सर्वांना प्रेमाने घास भरवलेला असतो. आता हे सगळं आठवून मीरा एक एक घास आपल्या ताईला आणि आपल्या आईला भरवत असते. तर आता इथे संध्याकाळी मीराची आई फुलाची माळ बनवत असते. त्याच वेळेस लगेच राज काही सामान घेऊन येतो. तेव्हा मीरा म्हणत असते, उद्या आपल्या दादांचा तेरावा आहे, त्यामुळे सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे. तर इथे आता सत्याचे बाबाही खूपच नाराज होऊन बसलेले असतात. तर आता दुसऱ्या दिवशी सत्याचे बाबा ते मीराच्या बाबांचं जे रसाचं दुकान असतं तिथे आलेले असतात. तर आता सत्याचे बाबांना लगेच मीराच्या बाबांचं ते रसाचं दुकान कसं चालवायचे ते सगळं काही आठवू लागतं. त्याच वेळेस सत्याही तिथे आलेला असतो. तेव्हा सत्य म्हणत असतो, बाप काय करायला आहे आता, दे ना सोडून, कुठपर्यंत मनाला लावून घेणार आहे आणि कुठपर्यंत इथे येऊन उभी राहत जाणार आहे, चल बरं. तेव्हा आता सत्याचे बाबा म्हणत असतात, नाही बघ माझ्यामुळे हे सगळं झालंय, आज माझ्यामुळे ते कुटुंब उघड्यावर आलंय बघ. त्याच वेळेस लगेच मंदिराची घंटा वाजते. आता तिथे प्रवचन चालू असतं. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, चल 2 मिनटं तिथे जाण्याची गरज आहे, खरंच त्या पोराला तिच्या घरच्यांना सगळ्यांना आधाराची गरज आहे रे, चल आपण देवळात जाऊन ये. असं म्हणून आता दोघेही देवळात जातात. तर इकडे मीराच्या घरी आता लगेच तेराव्याची सर्व तयारी झालेली असते. तर आता मीरा आपल्या दादांना नैवेद्य दाखवते. त्याच वेळेस आता घरमालक व बरीचशी माणसं तेराव्यासाठी आलेली असतात. आता लगेच घरमालक सर्वांना जेवण्यासाठी बसवतो आणि म्हणतो, घ्या घ्या जेवणं करून घ्या, नंतर बाया पडा. चला आता घरचा पुरुष मीच आहे, जावई म्हणून सगळं कर्तव्य माझंच आहे, मला ते पार पाडावंच लागेल, हो की नाही सासूबाई, असे आता मीराच्या आईला तो म्हणत असतो. आता मात्र मीराच्या आईला, मीराला, सर्वांना त्याचा खूपच राग येत असतो. त्याच वेळेस लगेच तो मीराच्या आईजवळ जातो आणि म्हणतो, हो की नाही, बरोबर आहे की नाही, तुम्ही ज्या घरात राहता ना ते घर माझं आहे, हो हे घर सांभाळायचं असेल तर तुमच्या मीराला माझी काळजी घ्यावी लागेल, हो की नाही, धरमपत्नी म्हणून. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा त्या लगेच सर्व माणसांना बोलते, चला चला घ्या जेवण करून घ्या बरं, चला पटकन. त्याच वेळेस आता लगेच राज त्या घरमालकाला सुजितला धक्का देतो आणि त्याच्या डोक्यातील केसांचा तो टोप आमटीत पडतो. आता मात्र सर्व लोक त्याला हसू लागतात. त्याचं पूर्णपणे टक्कल सर्वांना दिसून आलेलं असतं. तेव्हा आता राज मधुही दोघे हसत असतात. आता मात्र लगेच तो म्हणतो, गप्पा बसा रे, काय हसताय तुम्ही, असे म्हणून आता आमटीत पडलेला तो टोप उचलतो आणि डोक्यात घालतो. तेव्हा आता मीरा म्हणते, थांबा मी आमटीची दुसरी भाजी घेऊन येते. आता मात्र त्याचा पूर्ण टोप वरणाने भरलेला असतो. तेव्हा आता सर्वजण त्याला हसत असतात. तेव्हा आता तो राज आणि मधूजवळ येतो आणि म्हणतो, काय दात काढताय रे, मला हसताय तुम्ही? तुम्ही ज्या घरात राहता ना ते घर माझं आहे, लायकी तरी आहे का तुमची भाडं देण्याची? हसताय मला तुम्ही, सोडणार नाही तुम्हाला एकेकाला. त्याच वेळेस दारात लगेच लाईट बिल वसूल करण्यासाठी दोन माणसे आलेली असतात. तेव्हा आता लगेच मीराला बोलतात, तुमचं 2 महिन्याचं लाईट बिल थकलेलं आहे, आजच्या आज भरावं लागेल, नाही तुमची लाईट कट केली जाईल. तेव्हा आता मीरा म्हणते, हो माझं ऐकून घ्या ते मी नंतर. तेव्हा आता तो माणूस बोलतो, नंतर उद्या परवा असं काहीही चालणार नाही, नाहीतर तुमची लाईट कट केली जाईल, सांगितलेलं कळत नाही का तुम्हाला? हां. तेव्हा आता मीरा लगेच बोलते, अहो माझ्या बाबांचा आज तेरावा आहे, त्यामुळे प्लीज मला एक दिवसाचा वेळ द्या, ते ना लगेच बिल. तेव्हा आता लगेच तो माणूस म्हणतो, हो का, मग तुम्हाला आज संध्याकाळपर्यंतची मुदत देतो, तोपर्यंत तुम्ही तिथे येऊन बिल भरून टाका, नाहीतर तुमची लाईट कट केली जाईल. त्याच वेळेस लगेच आता सुजित समोर येतो आणि म्हणतो, थांबा थांबा मीरा इकडे इकडे. तेव्हा तो त्या लोकांना बोलतो, थोडंसं मागे जा, पर्सनल बोलायचं आहे मला, इकडे मीरा. असे म्हणून आता पॉकेटमधून बरेचसे पैसे काढतो आणि मीराच्या हातात देतो आणि म्हणतो, मीरा घे लाईट बिल भर, कशाला त्यांचं बोलणं ऐकते, हो तू जर माझं ऐकलं ना तर तुला असे फटाफट पैसे मिळत जातील, घे मीरा. मीरा मात्र ते पैसे घेणार नसते, पण मात्र लगेच सुजित जबरदस्ती तिच्या हातात पैसे देण्याचा प्रयत्न करत असतो. हे सगळं बघून मीराच्या आईलाही खूप राग येतो, पण मात्र लगेच मीरा त्याचा हात हिसकावते आणि त्याचे पैसे त्याच्या हातात ठेवते. मला नको आहे तुमचे पैसे, मी माझं माझं सगळं काही करेन असं म्हणून त्याचे पैसे त्याच्या अंगावरती फेकते. तरी ते आता आज मधू सर्वांना म्हणतात, चला चला घ्या बरं जेवण करून. मग आता सर्व माणसे इथे जेवण करत असतात. तर इकडे सत्या आणि त्याचे बाबा मंदिरात आलेले असतात. तेव्हा आता देवाच्या पाया पडतात. लगेच सत्याच्या बाबांना ते सगळं काही कुटुंब, तो माणूस सगळं काही आठवत असतं. देवाला म्हणत असतात, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, ते कुटुंबावर खूप मोठं संकट आलं आहे, देवा मला चांगली बुद्धी दे रे बाबा, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची. त्याच वेळेस तिथे प्रवचन चालू असतं. ते बाबा सांगत असतात, आपण जे काही कर्म करतो ना ते सगळं मागच्या पुढच्या जन्माचं भोग असतं आणि हो, पण मधला काळ आपल्या हातात असतो. मध्ये जे काही करायचं ना ते योग्य पद्धतीने केलं पाहिजे, विचार करून केलं पाहिजे. आणि हो, आपण जर एखाद्या समोरच्याला वचन दिलं ना तर ते पाळलं पाहिजे. आता मात्र सत्याचे बाबा आणि सत्या तिथेच ऐकण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा सत्याचे बाबा हे सर्व ऐकून म्हणतात, हो, आपल्याला हे प्रायश्चित्त करण्याची वेळ आली, त्यामुळे हे वचन आपल्याला पूर्ण करायचे, चल सत्या, असे म्हणून आता ती लगेच उठून चालायला लागतात. तेव्हा सत्या बोलतो, बाप कुठे चाललाय तू? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, तिथे जाण्याची वेळ आली आता, सगळं काही माझं मनात खूप साचलंय रे, खूप मनात असा त्रास होतोय मला, त्यामुळे मला माझं मन हलकं करायचं, चल मग आता, असे म्हणून आता सत्याही आपल्या बाबाला मीराच्या घरी घेऊन जातो. तरी ते आता मीरा सर्व माणसे गेल्यानंतर आवराआवरी करत असते. तर तिची आई मात्र तशीच फोटोजवळ शांत उभी असते. आता मात्र मीरा लगेच आपल्या आईसाठी पाणी घेऊन येत असते. त्याच वेळेस लगेच राज बोलतो, ए ताई, मी पण ना कुठेतरी काम बघतो. तेव्हा आता मधू म्हणते, हो, मी पण ना पार्ट टाईम जॉब बघते, माझ्या कॉलेजच्या बाहेर एक दुकान आहे, तिथे जमतं का? तेव्हा मधू म्हणते, झालं का तुमच्या दोघांचं, झालं ना, मग बाद झालं, तुम्ही दोघं शाळा शिका आणि मोठ्या नोकरीला लागा, तुम्हाला काम करण्याची आत्ताच काही गरज नाही, अभ्यास करा फक्त. तेव्हा त्या लगेच राज बोलतो, अगं ताई, पण मला तर कॉलेजमधून काढून टाकलं आहे ना, मग कसं जमेल? तेव्हा मीरा बोलते, मला माहिती आहे ते, मी सगळं काही व्यवस्थित करते. तेव्हा मधू म्हणते, पण ताई तुझी ही सगळी फरफड आम्हाला नाही बघवत गं, तुमची मदत करायची मला, तुझी मदत करायची. तेव्हा राज म्हणतो, हो ना ताई, खरंच तुझ्या एकटीवरती सगळा भार आला आहे ना. तेव्हा लगेच आता मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता ती आईसला पाणी घेऊन आलेली असतानाच लगेच दरवाजात सत्या येऊन उभा असतो. आता मात्र सत्याला बघताच राज लगेच घाबरतो. तर मीरा, मधू, मीराची आई सर्वजण सत्याकडे बघू लागतात. तेव्हा आता मीरा लगेच तो ग्लास घेऊन तसंच सत्याजवळ येते आणि म्हणते, तू इथे काय करायलायस? मात्र सत्या काही न बोलता लगेच त्याच्या बाबांना समोर आणतो. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा आतमध्ये येतात. तेव्हा मधू बोलते, अहो काका, तुम्ही त्या दिवशी पण आला होता ना मौतीच्या वेळेस? तेव्हा आता मीरा बोलते, बाबांचे कोणी मित्र आहात का तुम्ही? बोला ना काका. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही नाही, मित्र नाही, पण एकमेकांना ओळखत होतो आम्ही. तेव्हा आता लगेच सत्याच्या बाबाला कसं सांगावं, कशी सुरुवात करावी ही काही सुचत नाही. तेव्हा आता ते सांगू लागतात की माझा ट्रेन चालवण्याचा तो शेवटचा दिवस होता. 40 वर्ष मी माझं काम करत होतो, पण ऐन शेवटच्या दिवशी तुमचे दादा कसे माझ्या रेल्वेखाली आले मला कळलंच नाही. मी त्यांना खूप सावध करण्याचा प्रयत्न केला, खूप हॉर्न वाजले, ब्रेक दाबण्याचाही प्रयत्न केला, पण रेल्वे अचानक थांबत नाही आणि जोपर्यंत ब्रेक लागन तोपर्यंत तर उशीर झाला होता, धडक झालेली होती. आता मात्र हे सर्व ऐकून मीराच्या हातातील ग्लासच पडून जातो. आता त्या सर्वांना धक्का बसलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राज लगेच सत्याच्या बाबांची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तू खुनी आहेस खुनी, माझ्या दादांना तूच मारलंय. आता मात्र हे सगळं ऐकून सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या लगेच चप्पल बाहेर काढतो आणि पळतच आतमध्ये येतो आणि लगेच राजला खाली पाडतो आणि मारू लागतो. तेव्हा मीरा बोलते, तू का मध्ये पडतोयस आमच्यामध्ये? तेव्हा सत्या बोलतोय, तू गप ग, ऐकून घेत जा जरा. त्यानंतर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.